नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांची T I T three मध्ये मार्क आले. सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत. प्रत्येक विद्यार्थी हा कन्फ्यूज आहे की माझा नंबर लागेल का, माझा नंबर लागेल का. काही विद्यार्थी विचार करतायत की मला एवढे मार्क असून सुद्धा माझा नंबर लागेल का. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या क्लासचा विद्यार्थी जर बघितला, एकशे एकशे त्रेपन्न मार्क घेऊन तो पहिला आलेला आहे आणि त्यांनी मला आत्ताच मेसेज केलेला आहे, विद्यार्थी मित्रांनो, सर तुमच्या आशीर्वादाने मला टी I T exam मध्ये एकशे त्रेपन्न, त्याच्यापेक्षा कमी मार्क असणारे भरपूर विद्यार्थी आहेत. साधारणपणे हजार ते दीड हजार विद्यार्थी आपल्या क्लासला होते आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळे शंभरच्या पुढे असणारे विद्यार्थी, जवळपास आठशे नऊशे विद्यार्थी शंभरच्या पुढे मार्क असणारे आहेत. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आता पुढली प्रोसेस काय, प्रत्येकांचा मेसेज येतोय सर या पुढली प्रोसेस काय असणार. तर सर्वात प्रथम लक्षात घ्या, तुमचा निकाल लागलेला आहे, निकाल लागला, तुम्हाला मार्क आले, मार्क मेमोचा सर्वात प्रथम तुम्ही काय करा, तो ते सर्टिफिकेट येतं दोन दिवसात, सर्टिफिकेट सर्टिफिकेट चा झेरॉक्स कलर मध्ये काढून ठेवा, जपून ठेवा. त्याचा उपयोग तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये होतो, पवित्र पोर्टलला नोंद करण्यासाठी होतो, अपलोड करण्यासाठी होतो आणि ते तुम्हाला कायम किती मार्क पडू द्या, इव्हन ऐंशी मार्कापासून पुढल्या सर्व विद्यार्थ्यांनी ते सर्टिफिकेट जपून ठेवायचं आहे. जपून ठेवायचं म्हणजे काय करायचं, त्या सर्टिफिकेटचं झेरॉक्स मारून ठेवा. पीडीएफ, मोबाईल हरवला, माझा मोबाईल नंबर हरवला असं मानून चालणार नाही, त्याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल भविष्यामध्ये. त्यामुळे सर्टिफिकेटचं सर्वात प्रथम झेरॉक्स. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे सर कट ऑफ काय लागेल, कट ऑफ वर बोलू आपण आता. कट ऑफ कसं लागतं, कशा पद्धतीने लागतं ते सांगतो. बघा लक्षात घ्या, कट ऑफचा विचार करता, कट ऑफ चा विचार करता परत परत सांगतो, व्हिडिओ बघण्यात किंवा इकडे तिकडे वेळ घालवण्यात काहीच अर्थ नाही, लक्षात ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवा, आता होतं काय, जागा डिक्लेअर होतात, जागा डिक्लेअर होतात. जागा या कशा होतात, विदाऊट मुलाखतीशिवाय किंवा मुलाखत सह, मुलाखत शिवाय म्हणजे मुलाखत नसताना, म्हणजेच विदाऊट इंटरव्ह्यू जागा डिक्लेअर होतात आणि मुलाखत सह, मुलाखत सह अशा दोन पद्धतीत जागा डिक्लेअर होतात, लक्षात घ्या. मुलाखती शिवाय आणि मुलाखत सह अशा दोन पद्धतीमध्ये जागा डिक्लेअर होतात. आणि या जागा डिक्लेअर झाल्यानंतरची प्रोसेस काय असते ते सांगतो. जागा डिक्लेअर झाल्या की नंतर तुमच्या जाहिराती येतात मित्रांनो, जाहिरात जाहिरात किती हजाराची आली त्याच्यावर तुमचा कट ऑफ ठरत असतो. तुमचं मुलाखत शिवाय सिलेक्शन होणं अपेक्षित आहे. मुलाखत सह तुमचं म्हटलं तर तुमची मुलाखत इंटरव्ह्यू होतो आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होत असतं. म्हणजे आपल्या जागेवर कट ऑफ डिपेंड करतात. सेफ स्कोर काय, सेफ स्कोर काय, प्रत्येक विद्यार्थी म्हणतात एकशे वीस एक ते पाच, सांगून टाकतो डायरेक्ट, एक ते पाच एकशे वीस मार्क पाहिजे, कास्ट वाईज खालीवरी होऊ शकतं. त्यानंतर एकशे तीस सहा ते आठ हा सेफ स्कोर राहील. त्यानंतर एकशे चाळीस नऊ दहा आणि एकशे पंचेचाळीस प्लस मार्क असतील तर अकरा बारा यांचा सेफ स्कोर असेल. हे निश्चित नाही आहे, लक्षात घ्या, हे निश्चित नाही. तुम्ही एवढा कमी येईल का, एवढा जास्त येईल का असं म्हण म्हणण्यात किंवा त्यात तथ्य नाही आहे, लक्षात घ्या. तुमच्या जागा किती येतात त्यानुसार तुमचं मेरिट ठरत असतं. मग ऐंशी मार्कापासून पुढल्या विद्यार्थ्यांना सगळी संधी मिळत असतात मित्रांनो, सगळ्या संधी म्हणजे विथ इंटरव्ह्यू मध्ये त्यांना बोलवलं जात असतं, कास्टनुसार तुम्हाला बोलवलं जात असतं. आता तुमच्याकडे फक्त मार्क आहेत, त्या मार्काचं काय करायचं, तुम्ही सर्टिफिकेट काढून ठेवायचे आणि बाय प्रोसेस त्यांनी स्वप्रमाणपत्र असतं. म्हणजे बघा लगेच लगेच सेकंड स्टेप काय असते, तुमच्याकडून स्वप्रमाणपत्र करून घेतलं जातं. स्वप्रमाणपत्र म्हणजे काय असतं, पवित्र पोर्टलला तुम्हाला रजिस्टर करायचं असतं नाव, त्याच्यामध्ये अपडेट करायचं असतं. काय करायचं असतं, अपडेट करायचं असतं. स्वप्रमाणपत्रामध्ये नाव आलं, सर्व सर्व घटकाचे सर्टिफिकेट, दहावी बारावी ग्रॅज्युएशन, व्यावसायिक पात्रता, टी टी पाच, त्यानंतर टी I टीचं सर्व सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायला सांगितले जातात. आणि तुमची कास्ट, कास्ट सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्व गोष्टी आल्या त्याच्यामध्ये, लक्षात घ्या. ते अपलोड केल्यानंतर ची प्रोसेस काय होते, जाहिरात डिक्लेअर होते. जाहिरात डिक्लेअर झाली, मग जाहिरातीनंतर तुम्हाला येतात प्रीफरन्स. काय आले प्रीफरन्स म्हणजेच प्राधान्यक्रम किंवा पसंतीक्रम येतात. पसंतीक्रम आला, तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचा असतो. प्राधान्यक्रम दिल्यानंतर तुमची निवड होत असते, म्हणजे तुमच्या मार्कावर डिपेंड करत असतं तुमची निवड कोणत्या आस्थापनेत होणार आहे. मग त्यानुसार महानगरपालिकेची जागा, नगरपालिका जागा, झडपी जागा, संस्था यांनी केलेलं रजिस्टर आणि त्या शाळेच्या पटसंख्येनुसार तुमचं सिलेक्शन होत असतं. ही सर्व प्रोसेस होत असते मित्रांनो. निकाल आले की फक्त तुम्ही कट ऑफ, मी बसलो शंभर टक्के असं म्हणू शकत नाही. बघा किती मार्क असेल तर, आणि तुमच्या जाग्यावर डिपेंड करतं जागा किती येतात भविष्यात, हे महत्वाचं असतं. आणि ही पुढली सहा महिने, या परीक्षानंतर सहा महिन्यामध्ये सर्व प्रक्रिया पूर्ण होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. कारण दोन हजार बावीस जर टी I टीचा एक्झामचा विचार करता सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, क्लोजअप झालेला आहे त्याचं. म्हणजे आता जे कन्व्हर्शन राऊंड मध्ये जे विद्यार्थी लागले त्यांना काय केलं जातं, आता डायरेक्ट कन्व्हर्शन राऊंड नुसार त्यांना सिलेक्शन दिलं जातं. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या लोकांना सिलेक्शन मिळालं त्यांचा तिथेच विषय स्टॉप होतो. आणि टी I T three मध्ये ते सुद्धा लोक जर समाविष्ट असतील ते बदल्या गावाच्या जवळ वगैरे डिसमिस इकडे तिकडे होऊ शकतं भविष्यामध्ये. म्हणजे तुमचं कट ऑफ कशावर ठरत असतं, जागावर डिपेंड करत असतं. भविष्यामध्ये जागा किती येणार आहेत याच्यावर डिपेंड करत असतं, लक्षात घ्या. आता जर बघितलं तर गृह खात्यामध्ये पंधरा हजार भरती आहे, जवळपास पंधरा हजार म्हणजे आपली सुद्धा एक बारा ते पंधरा या दरम्यान भरती होण्याची शक्यता आहे मित्रांनो. याच्यापेक्षा मोठा आकडा येणं अशक्य आहे. एकवीस हजार पदसंख्या दोन हजार बावीसच्या जाहिरातीत होती, त्यातल्या काही पदसंख्या अजून रिक्तच आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार बावीस मधल्या परीक्षेचा आता कालावधी संपलेला आहे आणि दोन हजार आता पंचवीस टी I T एक्झामचा कालावधी सुरू झालेला आहे. असं समजून आपण आपले मार्क मार्क जितके आहेत त्यानुसार आपले स्वप्न रंगवायचे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये शिक्षक भरतीसाठी लागणाऱ्या सर्व प्रोसेसमध्ये राहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अजून काही तुमच्या समस्या असतील तर मला कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Grow academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय हिंद.